नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनेल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंददायी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. स्पष्टीकरण पाहूया. बिग ब्रेकिंग न्यूज, उच्च न्यायालयाचा आदेश, या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना आजपासून मिळणार. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनेल मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना आजपासून मिळणार जुनी पेन्शन योजनेचा लाभ. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या घेऊया. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. दिल्ली उच्च न्यायालयाने नुकताच कंत्राटी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना चा लाभ देण्याबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. तर हा निर्णय देशभरातील हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आशेचे किरण ठरणार आहे. न्याय माननीय न्यायमूर्ती हरिशंकर आणि न्यायमूर्ती अजय देवपाल यांच्या खंडपीठाने हा क्रांतिकारक निर्णय दिला आहे. यामुळे देशानु अनेक दशकापासून अस्थायी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यास मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे पाहूया, जाणून घेऊया. एक, कंत्राटी पद्धतीचा गैरवापर. उच्च न्याय दिल्ली उच्च न्यायालयाने कंत्राटी पद्धतीचा गैरवापर वर कडक टीका केली आहे. न्यायालयाच्या मते कंत्राटी नियुक्ती मुळातच अल्पकालीन आणि हंगामी गरजासाठी असते, परंतु प्रशासन या पद्धतीचा वापर करताना त्यांच्या कायदेशीर लाभापासून त्यांना वंचित करत आहेत, जे पूर्णपणे अन्यायकारक आहे. न्यायालयाने असे स्पष्ट केले की दशकानुदशके कर्मचारी कंत्राटी स्वरूपात ठेवून त्यांना नियमित लाभापासून वंचित ठेवणे हे त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, समान कामासाठी समान वेतन आणि लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण. न्यायालयाने आपल्या निर्णयात समान कामासाठी समान वेतन या तत्वावर भर दिलाय. तर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी नियमितपणे कर्मचाऱ्याप्रमाणे समान जबाबदाऱ्या पार पाडल्या असल्यामुळे त्यांना पेन्शनसह इतर इतर लाभापासून वंचित ठेवणे अन्यायकारक असल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. तर खंडपीठाने निरीक्षणामध्ये असे नोंदवले आहे की केवळ नियुक्त्या स्वरूपावरूनच कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या लाभापासून वंचित ठेवले जातात. म्हणजे नियुक्ता कर्मचाऱ्यांना वंचित ठेवतोय त्यांच्या हक्कापासून, हा एक महत्त्वपूर्ण भेदभाव आहे. आणि भारतीय राज्य घटनेच्या किंवा संविधानाच्या कलम चौदा आणि सोळा अन्वये हे चे उल्लंघन आहे. तिसरा मुद्दा असे, कर्मचाऱ्यांना द्यावयाचे लाभ. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना जुनी पेन्शन योजना म्हणजे ओपीएस देण्याचा आदेश दिला आहे. यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळापासून पेन्शन मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. न्यायालयाने त्यांच्या आदेशात पुढील प्रमाणे मुद्दे नोंदवले आहेत. याचिकाकर्त्यांना पेन्शन पासून वंचित ठेवणारा यापूर्वीचा आदेश रद्द करण्यात आला आहे. दोन, संबंधित अधिकाऱ्यांना आठ संबंधित अधिकाऱ्यांनी आठ दिवसाच्या आत थकीत रक्कम पेन्शन रक्कम अदा करावी. आठ आठवड्याच्या संबंधित कर्मचाऱ्यांना आठ आठवड्याच्या आत थकीत रक्कम देण्यात करावे. तिसरा मुद्दा, विलंब झाल्यास थकबाकीवर वार्षिक बारा टक्के दराने व्याज आकारले जावे. त्यानंतर या निर्णयाचा व्यापक परिणाम जाणून घ्या. हा तर निर्णयाचा केवळ याचिका पुरताच मर्यादित नसून देशभरातील अशा परिस्थितीत असलेल्या हजारो कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण आधार ठरणार आहे. या निर्णयामुळे अनेक विभागामध्ये दशकानुदशके कंट्रॅक्टिव्ह पद्धतीच्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आशेचे किरण दिसू लागले आहे. तर विशेषतः सरकारी विभागामध्ये अस्थायी स्वरूपात काम करणारे कर्मचारी जे निवृत्त झाल्यानंतर निराधार होतात व त्यांचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या निर्णयामुळे आशेचे किरण कर्मचाऱ्यांना निर्माण होऊन आर्थिक सुरक्षितता ची शक्यता निर्माण झाली आहे. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.